आमदार शिंगणे यांच्या पत्रकार परिषदेतील प्रश्नावलीवर खेडेकरांचे उत्तर. आयत्या पिठावर रेघोट्या मारणाऱ्यातील मी नव्हे आणि माझ्या संस्कारात सुद्धा नाही, खेडेकरांनी पत्रकार परिषदेत केले स्पष्ट. विधानसभा निवडणुका दृष्टिक्षेपात आल्याने कुरघोडीचे प्रात्यक्षिक पाहावयास मिळत असून विधानसभा निवडणूक आली की सुचत असलेल्या पत्रकार परिषदा आणि त्यातून करण्यात आलेल्या चिखलफेकी, त्यातून होणारे स्पष्टीकरण आणि असणारे संस्कार यांचा उहापोह चर्चेचा विषय ठरत आहे. एकोणीसशे पंच्याण्णव पासून येनकेन प्रकारे सत्तेत राहून विधानसभा क्षेत्राची धुरा सांभाळत असताना आमदार राजेंद्र शिंगणे यांनी आमदारकीबरोबरच राज्याच्या राज्यात कधी कॅबिनेट मंत्रिपदाची धुरा शिंगणे यांच्याकडे होती. आताही आमदार तेच आहेत. मधला काही काळ हा डॉक्टर शशिकांत खेडेकर यांच्याकडे मतदारसंघाचा विकास करण्यासाठी सिंदखेड राजा विधानसभा क्षेत्रातील मतदारांनी दिला आणि विकासाचा बॅकलॉग भरून काढला. एक हातीला स्पर्धक तयार झाल्याने आगपाखड होऊ लागली. आमदार नसताना डॉक्टर शशिकांत खेडेकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून देऊळगाव राजा, सिंदखेड राजा नगरपालिका तसेच सिंदखेड राजा विधानसभा क्षेत्रासाठी आतापर्यंत तीन अंकी कोट्यावधींची कामे आणली. काही दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी पक्षप्रमुख अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून जनसंपर्क अभियानाच्या माध्यमातून मतदारसंघात अनेक ठिकाणी विविध विकास कामांचे भूमिपूजन, उद्घाटन कार्यक्रम घेऊन बावीस जुलै रोजी आमदार शिंगणे यांनी पत्रकार परिषद घेऊन माजी आमदार खेडेकर यांच्यावर केलेल्या आगपाखडच्या दरम्यान हुडूक कोंबडी असा उल्लेख केला होता. त्यावर चार सप्टेंबर रोजी माजी आमदार खेडेकर यांनी माझ्यावर ते संस्कार नसून शिस्तबद्ध विकास कामे करणारा मी आहे. मी आणलेल्या कामावर रेघोट्या मारून मी कामे आणली असे कार्यकर्त्यांकरवी उहापोह करणाऱ्या पैकी मी नाही. सदर पावणे दोनशे कोटीच्या विकास कामाबाबत माहिती देताना पत्रकार परिषदेत खेडेकर हे बोलत होते. Prime Media twenty four साठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.
This is the first case. याच्या अगोदर सूतगिरण्यांना मिळायचं, साखर कारखान्याचं दररोज चालू असते, बाकी इतर ज्या काही सहकारी संस्था असतील किंवा अनेक गोष्टी असतात, त्याची महाराष्ट्र शासन गॅरंटी घेत होती. परंतु अशा पद्धतीनं हा अशा पद्धतीनं गॅरंटी देऊन ही पहिली केस महाराष्ट्रामध्ये आहे.
बातमीमध्ये उल्लेख केलेला तुमच्या.
हा आहे तुमच्या बाबतीत वाचली मी. इतकं काम आहे, ज्या लोकांनी अजून गावात एखादी साधी कुडूक कोंबड्या कुडूक कोंबड्याची सोसायटी स्थापन नाही केली, अशा लोकांनी खरं म्हटलं तर या बाबतीत विचारू नये.